नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. चार फेब्रुवारी या दिवशी आहे रथसप्तमी. तर रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला पूजा मांडणी कशी करायची आहे, या दिवशी नेमकं काय करावं आणि रथसप्तमीला दूध उतू जाऊ द्यायचं असतं तर ते कसं आणि का उतू जाऊ द्यायचं, त्यामागं काय महत्त्व आहे, ते केल्यामुळं काय लाभ होतो, मुळातच रथसप्तमी हा संपूर्ण दिवस कसा साजरा करायचा, व्रत कसं करायचं, कोणी करायचं, ही संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रथसप्तमी चार फेब्रुवारी मंगळवारी या दिवशी आहे. रथसप्तमी हा दिवस भगवान सूर्यांचा जन्मदिवस म्हणून मानला जातो. सूर्यदेवांना समर्पित असा हा दिवस असतो, म्हणून या दिवशी सूर्यदेवांची पूजा केली जाते. आपल्या आयुष्यामध्ये खरंच सूर्याचं खूप महत्त्वाचं स्थान आहे. आपल्याला काही नाही तर आपल्याला वाटतं की सूर्य उगवला, उजेड झाला, सूर्य गेल्यानंतर अंधार होतो, रात्र होते. पण हेच विचार करा, जर सूर्यदेवता आपल्या आयुष्यामध्ये नसेल तर आपल्याला संपूर्ण आयुष्य हे अंधारात घालवावं लागलं असतं. तर त्यामुळं सूर्यदेवांचं खरंच आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे आणि हा दिवस सूर्यदेवांना समर्पित असल्यामुळे आपल्याला सूर्यदेवांची या दिवशी पूजा क-, करायची तसंच इच्छित फलप्राप्ती करायची असते. मनामध्ये कुठलीही इच्छा असेल तर ती पूर्ण करण्यासाठी रथसप्तमीचा दिवस तुम्ही सांगितल्याप्रमाणे अगदी साध्या सोप्या पद्धतीने साजरी करू शकता. तुम्हाला त्याचा शंभर टक्के फायदा नक्कीच होईल. सगळ्यात पहिलं म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी पूजा केल्यामुळं काय फायदे होतात, तर आरोग्य सुधारतं, शारीरिक आणि मानसिक कष्टांपासून आपल्याला मुक्ती मिळते, सौभाग्य प्राप्ती होते, पुत्रप्राप्ती होते, धनप्राप्तीसाठी या दिवशी आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांची पूजा करायची असते. तर बघा मैत्रिणींनो, रथसप्तमी हा आपण सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा करतो. तर पद्मपुराणामध्ये असं म्हटलं जातं की रथसप्तमीच्या दिवशी पहिल्यांदाच सूर्याची किरणं पृथ्वीवर पडली होती आणि त्यामुळे या दिवशी सूर्याला अर्घ दिल्यामुळे आपल्याला मोठ्यात मोठं काही पाप आपल्याकडून झालं असेल, महापाप झालं असेल तर त्याच्यापासून आपल्याला मुक्ती मिळते. गंभीर आजारांपासून, रोगांपासून आपल्याला मुक्ती मिळते. म्हणून बघा, सगळ्यात पहिलं लक्षात ठेवा, रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला सूर्यनमस्कार करायचा आहे.
सूर्यनमस्कार घालायचा आहे आणि आंघोळीनंतर सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्हाला पाणी घेऊन त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, फूल टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. पूर्व दिशेला तोंड करून ओम सूर्य देवताय नमः, ओम सूर्य देवताय नमः असं तुम्ही तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन अर्घ्य दिलं तरीसुद्धा चालेल. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आपल्या घरातील सगळ्यांनी सूर्याला या दिवशी अर्घ्य द्यायचा आहे. रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा असतो. सूर्यदेवता या दिवशी रथामध्ये विराजमान झालेले असतात आणि ज्याप्रमाणे या दिवशी सूर्याला महत्त्व आहे त्याचप्रमाणे या दिवशी सूर्य हे रथामध्ये बसलेले आहेत, तर त्यामुळं या रथाला सुद्धा तितकंच महत्त्व आहे, म्हणून याला रथसप्तमी असं म्हटलं जातं. आणि या दिवशी दूध सुद्धा आपल्याला उतू जाऊ द्यायचं असतं, ते सुद्धा आपण अतिशय शुभ मानलं जातं. रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला स्वतःहून दूध उतू जाऊ द्यायचं आहे. अग्निदेवांना दूध अर्पण करण्यासाठी हे दूध जे आहे ते आपल्याला उतू घालवायचं असतं. दुपारी बाराच्या अगोदर हे करायचं आहे. बघा, दूध अग्निदेवतांना अर्पण करण्यासाठी सगळ्यात पहिलं तुम्हाला तुम्ही एक तवा घ्या, त्या तव्यामध्ये थोड्याशा समिधा घ्या. समिधा म्हणजे वेगवेगळ्या झाडांचे छोटे छोटे लाकडं घ्यायची किंवा गौरीचे तुम्ही दोन तीन तुकडे शेणीच्या टो शेणीच्या गौरी असतात बघा, गोबर असतं त्याला आपण म्हणतो गौरी, तर त्या तुम्ही दोन तीन तुकडे टाका आणि त्यानंतर थोडंसं तुम्हाला ते प्रज्वलित होण्यासाठी दोन कापराच्या वड्या टाकू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला मातीचं छोटंसं मडकं घ्यायचं आहे. जसजसं बघा आपण सुगड पूजन करत होतो त्यामध्ये आपण मातीचं बोळकं म्हणतो ते घेतलं होतं, खण म्हणतो. तुम्हाला दूध घ्यायचं आहे त्या खणामध्ये, बोळक्यामध्ये, आणि त्या दुधामध्ये तुम्हाला तीळ, साखर आणि तांदूळ टाकायचे आहेत. तीळ, साखर आणि पांढरे तीळ, साखर, तांदूळ अगदी किंचित किंचित म्हणजेच चिमूटभर टाकायचं. अर्ध्यापेक्षा वर तुम्हाला त्या बोळक्यामध्ये दूध घ्यायचं आहे. मातीचं भांडं किंवा इतर दुसरं कुठलंही असेल तर ते पण चालेल. जर तुम्हाला शक्यतो हे दूध जे आहे ते उत्तर किंवा पूर्व दिशेला उतू जाईल अशा प्रकारे ते ठेवायचं आहे. म्हणजे उत्तर दिशेला जाऊ द्यायचं असेल तर थोडंसं भांडं उत्तर दिशेला तिरकं करून ठेवा. पूर्व दिशेला उतू जायचं असेल तर पूर्व दिशेला ठेवा. त्यानंतर समिधा प्रज्वलित करायचे आहेत आणि दूध उतू जाईपर्यंत ते तुम्हाला उकळवायचं आहे.
आणि ते त्याच्यानंतर तुम्हाला त्याला हळद कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचे आहेत, नमस्कार करायचा आहे आणि हे आपण अग्निदेवांना हे दूध प्रसाद जो आहे तो आपण अर्पण करायचा आहे. नैवेद्य अर्पण केलेला आहे असा त्याचा अर्थ असतो. आणि उरलेलं जे दूध आहे ते तुम्ही चमचा चमचाभर घरातल्या सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. त्यामुळं आरोग्याच्या पण काही ज्या समस्या असतील, रोग वगैरे काही मोठे रोग असतील त्यांच्यापासून आपल्याला नक्कीच मुक्ती मिळते, हे त्यामागचं कारण असतं. आता सगळ्यात पहिलं म्हणजे हे व्रत कोणी करावं? पाहायला गेलं तर सगळ्यांनीच हे व्रत करायचं असतं, सगळेच जण हे व्रत करू शकतात. पण त्यातल्या त्यात ज्या व्यक्तींच्या राशीमध्ये सूर्यग्रहाची स्थिती मजबूत नाही म्हणजेच कमकुवत आहे त्यांनी तर हे व्रत करायचंच आहे. ज्यांना वारंवार आरोग्य संबंधित काही समस्या येतात, काही ना काही शरीराच्या समस्या चालूच असतात, त्यांनी पण हे व्रत करायचं आहे. मूलबाळ होण्यासाठी ज्यांना अडचणी आहेत त्यांनी सुद्धा हे व्रत करायचं आहे. व्रत म्हणजे बघा, सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायचा आहे, त्यानंतर सूर्यनमस्कार घालायचा आहे, त्यानंतर दूध उतू जाऊ द्यायचं आहे आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पूजा पण करायची आहे. आता रथसप्तमीच्या दिवशी पूजा करायची तर सगळ्यात पहिलं रथसप्तमीच्या दिवशी तुम्हाला दानाला सुद्धा महत्त्व असतं बघा. तर या दिवशी तुम्ही गरजूंना काहीही दान देऊ शकता. मग यामध्ये अन्न, वस्त्र किंवा काही खाण्याच्या गोष्टी असतील त्या किंवा रक्तदान सुद्धा तुम्ही करू शकता. तुमच्या मनाला योग्य पटेल, योग्य वाटेल ते काहीही तुम्ही यथाशक्ती दान करू शकता. मनापासून दान करायचं आहे. मैत्रिणींनो, या दिवशी पाण्यात थोडेसे गंगाजल दोन थेंब टाकून तुम्हाला आंघोळ करायचे आहे, कारण या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केलेलं चांगलं मानलं जातं, पण आपल्याला ते शक्य नाही. म्हणून मी नेहमी सांगते, गंगाजलची बाटली घरामध्ये ठेवा. कुठल्याही शुभ दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये घरातल्या सगळ्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. यामुळं काय होतं तर यामुळं आपल्याला या शुभ दिवसाचा फायदा घेण्यासाठी आपल्यातील नकारात्मकता, नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी महत्त्वाचं ठरत असतं. म्हणून या दिवशी सगळ्यात पहिलं तुम्हाला गंगाजल मिसळून आंघोळीच्या पाण्यामध्ये आंघोळ करायची आहे, सूर्याला अर्घ द्यायचा आहे, दान करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही या दिवशी कोणतंही धान्य तुम्हाला जे वाटेल ते गहू, बाजरी, जे काही धान्य असेल, तांदूळ असतील ते तुम्ही दान करू शकता. या दिवशी सूर्याला अर्घ दिल्यामुळे आपल्या आयुष्यावर त्याचा सकारात्मक परिणाम होत असतो आणि निगेटिव्हिटी आपल्या आयुष्यातून जात असते. आता सगळ्यात पहिलं म्हणजे सूर्यदेवांची या दिवशी पूजा कशी करायची, तर सूर्यदेवांची रथामध्ये बसलेल्या अवस्थेमध्ये आपल्याला या दिवशी पूजा करायची असते, कारण हा त्यांचा जन्मदिवस असतो.
तर चार फेब्रुवारी मंगळवार सकाळी तुम्ही अशी पूजा मांडू शकता. पूजा मांडणी फार काही नाही आहे, अगदी सोपी गोष्ट आहे. सगळ्यात पहिलं तर तुम्हाला या दिवशी तुळशीजवळ दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि सूर्यदेवांची तुम्हाला रांगोळी काढायची आहे. तुळशीच्या बाजूला तुम्ही सूर्यदेवांची रांगोळी काढू शकता. सूर्यदेवांची रथामध्ये बसलेली अगदी साधी सोपी रांगोळी तुम्ही काढू शकता. फक्त रथामध्ये बसलेले सूर्यदेवता असतात, अशीच आपल्याला त्या दिवशी त्यांची पूजा करायची असते. आता दुसरी गोष्ट म्हणजे ही पूजा जी आहे ती तुम्हाला सकाळी मांडून ठेवायची आहे. पूजा करताना तुम्हाला नेहमी ओम सूर्यदेवताय नमः, ओम सूर्यदेवताय नमः, आदित्याय नमः किंवा सूर्यदेवतांची जी काही नावं तुम्हाला माहीत असतील ती नावं तुम्हाला बोलायची आहेत. आणि त्याच्यानंतर पिवळा, नारंगी किंवा लाल रंग वस्त्र टाकायचं, दिवा लावायचा, गणपती बाप्पांची स्थापना करायची. जसं आपण कुठल्याही पूजेची सुरुवात करताना गणपती बाप्पांची स्थापना करतो आणि त्यानंतर सूर्याचं तुम्ही ड्रॉइंग लावू शकता किंवा प्रिंट लावू शकता किंवा एखाद्या कागदावर तुम्ही काढू शकता आणि पाटावर हे ठेवायचं आहे चित्र. सात घोडे असलेल्या रथामध्ये सूर्यदेवता बसलेले आहेत असं ही प्रतिमा असते, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तांब्याच्या सूर्य तुमच्याकडे जर असेल ना तर तो सुद्धा तुम्ही लावू शकता. त्यानंतर त्या सूर्याला तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचं आहे. लाल रंगाचं फूल मिळालं असेल तर या दिवशी तुम्ही ते अर्पण करा. त्याचबरोबर सात धान्य तुम्हाला ठेवायचे आहेत. तीळ आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि सात धान्य जे आहेत ते एकत्र करून ठेवू शकता किंवा सात वेगवेगळ्या वाट्यामध्ये किंवा बोळक्यांमध्ये ठेवले तरी पण चालेल. आणि त्यानंतर सगळ्या पूजेला तुम्हाला दिवा अगरबत्ती ओवाळून नमस्कार करायचा आहे आणि आदित्य हृदय स्तोत्र, सूर्यकवच स्तोत्र, सूर्याष्टक हे तुम्हाला म्हणायचं आहे. अशी अगदी सोपी ही पूजा मांडणी आहे. पण ही पूजा मांडणी केल्यामुळं आपल्या आयुष्यात सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पॉझिटिव्ह घडत असतात. आयुष्यामध्ये प्रकाश येत असतो आणि सूर्यदेवांच्या कृपेमुळे आपल्यावरती आपल्या जीवनामध्ये सुख संपत्ती नांदत असते. सगळं काही आपल्याला अगदी भरभरून मिळत असतं. आता रथसप्तमीचं जसं मी तुम्हाला महत्त्व सांगितलं, काय करायचं, पूजा करायची, हे कशी करायची, सगळी माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. आता या ठिकाणी तुम्ही कोणत्या चुका टाळायच्या आहेत ते पाहूयात. रथसप्तमीच्या दिवशी सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्हाला मांसाहार करायचा नाही. आपण जे काही नियम आहेत ते पाळणं खूप महत्त्वाचं आहे. रथसप्तमीच्या दिवशी घरामध्ये शांतता ठेवायची आहे, कारण घरामध्ये वादविवाद, कटकटी, भांडण, शिवीगाळ हे झालं नाही पाहिजे. या दिवशी बघा आपण बाकी काही नाही, कोणतंही व्यसन आपल्याला करायचं नाही.